गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारे माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली.
आई सुपाने पाखडून तांदळातील काढते खडे, मुलाचे आयुष्यही निवडून पाखडून घडे. जसा तांदळाला सुपाचा मार, तसे आईचे मुलावर संस्कार.
यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला. अन म्हणती सांग यशोदे काय करावं कान्याला.
घागरी फोडून जातूया, दही दूध चोरून खातूया, यशोदे आवर त्याला गोर जीवाला फार. वाडलय बोलून छळतोया, द्वाडलय छेडून पळतोया, सावळा पोर तुझा हा रोज करी बेजार. त्याला समजावून झालं, कैकदा काऊन झालं.
तुझी नाही धडगत आता इकडं राहू नको.
सर्वे पाखरू रानात देतया सांगावा, वाट माहेराची साद.
घालते. सय दाटते दाटते पंचमी सणाला, गंगा यमुना ग डोळी नाचते.
नाग पंचमीचा आला सण, पुण्याईच मागू दान, कृपा तुझी आम्हावर राहू दे. आज वान हिरव्या चुड्यान, कुंकवाचे मागुलेन, औषधन्या लेकराला लागू दे. दृष्टी ना लागू कुणाची, राहू दे साथ सुखाची.
ए आड बाजूला लपजा, तोंड बिदावू नको.
तव्याचा चटका पोळीला बसतो, पोळीचा चेहरा खुदकन हसतो. अशाने वाढते जेवणाची गोडी, सासू सुनेची न्यारीच जोडी.
देख तुनी बायको कशी नाची राही, कशी कोदी राही, कशी डोली राही. देख तुनी बायको कशी नाची राही, कशी कोदी राही, कशी डोली राही. इले सासराने दाख, इले सासराने दाख, नुसती करस हाय रुबाब आणि शायनिंग मारा. देख तुनी बायको कशी नाची राही, कशी कोदी राही, कशी डोली राही. देख तुनी बायको कशी नाची राही, कशी कोदी राही, कशी डोली राही. ती सांगस हाय नुसते झलकशी, ती सांगस हाय नुसते झलकशी, मना लटका झटका ते भाऊ अलगशी, मना लटका झटका ते भाऊ अलगशी. बरी चांगली नाही दिसस नुसतं पावडरच्या पडस, समाज देखी रास देखी देखी खुश वस. माय काय उपाधी करली विनी अशी वाहू भलतीची दर्शानी. देख तुनी बायको कशी नाची राणी, कशी कोली राणी, कशी डोली राणी.
नाजूक कळशी किती किती हौशी, स्वतःला मिरवते पूजेच्या दिवशी. पाण्यावाचून मात्र ती भान हरवते, पाणी असले की नखऱ्यात हिनकळते.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
लाटण्याचा धाक पोळीला आकार देते, वडिलांची शिस्त आयुष्य घडवते. बापाला मुलगा नेहमीच घाबरतो, हळूच आईच्या पदराखाली सरकतो.
गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा ढेला घुमघुम वाजे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा ढेला घुमघुम वाजे. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. सुरतेच्या बाजारी जाईन म्हणते, हिरमुजी दागिने आणीन म्हणते. आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. लुकु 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 कपाळी कुंकू कुंकू का गला लगीन झालं का?
इथपर्यंत होती मी प्रॅक्टिस, एवढ्या त्याच्या पुढचं नव्हतं.
नवरा कुठं गेला?
इथपर्यंत प्रॅक्टिस केली मी, त्याच्या पुढं नव्हतं.
लढायला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? लाज वाटे मला.
विळी करवंटीची बातच निराळी, एक धार धार दुसरी दडस भारी. संघर्षाच्या किमयेची ही मजाच प्यारी, जेवणाला येते मग चवच न्यारी.
अहो ऐका ना.
बाई गे.
धनी, बोला ना.
बाई गे.
काय झालं सांगा ना.
बाई गे.
जरा दोन मिनिटं थांबा ना.
बाई गे.
बाईच्या गावात.
पैठणी आणली तर नुसती, धनी राहिला ना कंबर पट्टा. खेळतोस मर्दानी कुस्ती, कधी फिरणार फिरतीचा कट्टा.
असं भैताड भोवरा होऊन याच्या काय हाताला लागणार नाही ग.
येडा झालो हिच्या पायी ग, मनाला कळेना काही ग, नाकाबंदी ठाई ठाई ग, पुरे झालं माझे आई ग.
नको ती लोकलची गर्दी, मला मेट्रोच्या एसीत बसवा.
ओके.
होडीन फिरलो नखवा, जरा कोकणचो मेवाही चाखवा.
भीमाचं जायचं लवासाला, हा डेक्कनला अडकून राही ग.
अगं रिक्षा मिळायला नको का? येडा झालो हिच्या पायी ग, मनाला कळेना काही ग, नाकाबंदी ठाई ठाई ग, पुरे झालं माझे आई ग.
एका समयीत किती किती वाती, वातीच उजळतात आयुष्याची नाती. संस्काराचे महत्त्व देते कुटुंबाला आकार, पसरवून प्रकाश करू सर्वांचे आयुष्य साकार.
अरे खोप्यामंदी खोपा हित मायेची पाखर, काडी काडी जमवून हित बांधल या घर. हे कौल माया ममतेची अन विश्वासाच्या भीती, याला सोसाट्याचा वारा तरी नाही त्याची भीती.
येते मंदीची पावलं ओलांडून यो उंबरा, दारी हसत तोरण म्हणे लक्ष्मी आली घरा.
दार खिडक्यामधून कावडसे आनंदाचे, अंगणातल्या झाडाला झोके बांधले सुखाचे.
दृष्ट लागो ना कुणाची असा सोन्याचा
संसार.
सहकुटुंब सहपरिवार,
सहकुटुंब सहपरिवार.